मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते असे आहेत की जे जितकं करतात त्यापेक्षा अधिक बोलतात आणि काही नेते असे आहेत की जितकं करतात त्याच्यापेक्षा अगदी मोजके टक्के बोलतात. पण त्या नेत्यांनी जर आपल्या प्रतिस्पर्ध्याचा कार्यक्रम करायचा ठरवला तर ते राज्यातल्या मुख्यमंत्र्यांपासून ते एखाद्या पक्षाच्या प्रमुखापर्यंत कुणालाही आपलं नाक मुठीत धरायला लावतात. आता हे मी आपल्याला का सांगतोय, तर हे कोकण किनारपट्टीवरच्या दोन नेत्यांमधला संघर्ष आता महायुतीच्या दुभंगण्यासाठी कारणीभूत होणार का, आणि जर कारणीभूत झाला नाही तर यातल्या कोणाचं आणि किती नुकसान होणार हेच मी आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, कोकण किनारपट्टीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकारणातली ती तशी संवेदनक्षम अशी किनारपट्टी आहे आणि या किनारपट्टीवरचा रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर या तीन जिल्ह्यांमध्ये जे राजकीयदृष्ट्या घडतं त्याचे तरंग महाराष्ट्राच्या राजकारणात उमटत असतात. आणि त्यामुळेच 90च्या दशकातले narayanrane असो किंवा त्यानंतरच्या दशकातले अगदी ते राणेंबरोबरच असलेले पण रत्नागिरी जिल्ह्यातले ramdaskadam असो किंवा आता अगदी काल परवा उदय झालाय पण तरीही त्यांच्या सूर्याची किरणं खूप लांबपर्यंत पडली आहेत असे रवींद्र चव्हाण असो, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर यातल्या राणे आणि कदम यांचं राजकारण हे या किनारपट्टीवर खुललं किंवा नावारूपाला आलं तेच मुळी मनगटशाही. याच मनगटशाहीच्या जोरावर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये narayanrane वरचढ ठरले आणि याच मनगटशाहीच्या जोरावर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ramdaskadam वरचढ ठरले. पण कदम राणे परवडले पण चव्हाण नको असं म्हणण्याची पाळी आता कोकणकरांवर तर आलेलीच आहे, पण ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरही या आधीही आली आणि आताही येते. काय आहे रवींद्र चव्हाण हे रसायन आणि नेमकं हे आता सगळं का उफाळून आलंय हेच मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्रात सत्तांतर घडलं त्यावेळेला eknath shinde यांच्याबरोबर अनेक भाजपचे लोक छुप्या पद्धतीने हे सत्तांतर घडवण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यातले काही पश्चिम उपनगरातले होते, काही विदर्भातले होते, काही ठाण्यातले होते, काही मुंबईतले होते. पण या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती अगदी लिलया वावरत होती, पण तरीही पडद्याआड राहत होती. त्या व्यक्तीचं नाव आहे रवींद्र चव्हाण. हो, अगदी तेच रवींद्र चव्हाण जे अगदी कोणे एकेकाळी लालबागच्या मार्केटपासून ते भांडूपच्या डोंगरापर्यंत त्यांचे पंख पसरलेले होते. भांडूपच्या डोंगरात केटी थापा याच्या कक्षेमध्ये काम करणारे रवींद्र चव्हाण नंतर डोंबिवलीत गेले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी ते संबंधित झाले आणि त्यांनी आपल्या आयुष्याचा अख्खा कॅनव्हास बदलून टाकला. रवींद्र चव्हाण हे डोंबिवली मतदारसंघातून विधानसभेमध्ये निवडून जातात. आता सध्या ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि ते आहेत मूळचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, कोकणातले. त्यामुळे पक्षाने पण त्यांच्याकडे या कोकण किनारपट्टीची जबाबदारी दिली. ज्यावेळेला eknath shinde हा सगळा महासत्तांतराचा प्रयोग घडवत होते त्यावेळेला म्हणजे कधी तर गोव्याहून थेट मुंबईत येण्याची जी काय प्रक्रिया होती त्यावेळेला रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्र्यांबरोबर सावलीसारखे होते. त्याआधीही होते की जेव्हा त्यांनी गुवाहाटी केलं, सुरत केलं, पण रवींद्र चव्हाण कुठेही कॅमेरासमोर दिसायला तयार नसतात. आता जर आपण एखाद्या राजकीय नेत्याचा विचार केला तर तो पांढऱ्या कपड्यांमधला, अगदी कुर्ता पायजम्यामधला असा नेता आपल्या नजरेसमोर येतो. तो आलिशान गाडीमधून उतरतो, त्याच्याबरोबर ते फिल्मी बाउन्सर असतात, ते त्याच्या पुढे मागे करत असतात, त्याने काढलेला गॉगल झेलण्यासाठी किंवा घेण्यासाठी ते दक्ष असतात. हे सगळं आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघत असतो. पण रवींद्र चव्हाण या नेत्याचा जर आपण शरीरयष्टीचा विचार केला तर अत्यंत सामान्य कार्यकर्त्याची शरीरयष्टी असलेली आणि शरीरापेक्षा पोटाचा घेर हा अवांतर पद्धतीनं नियंत्रणात न राहिलेला असा हा नेता शारीरिक हालचाली करताना मात्र काहीशा सौम्यपणे करतो, बोलतोही कमी, पण कार्यक्रम करण्याच्या बाबतीमध्ये आत्ता कोकणात, मी नुकताच कोकणात जाऊन आलो आणि तिथे म्हणजे मी गेलो होतो ते पर्यटनासाठी नाही तर राजकीय पर्यटनासाठी. मला काही मुलाखती करायच्या होत्या, तिथल्या काही गोष्टी ग्रासरूटवर जाऊन समजून घ्यायच्या होत्या. तिथे मला रवींद्र चव्हाणांच्याबद्दल जे काही कळलं त्याच्यानंतर मी खूप साऱ्या लोकांबरोबर बोलताना अनेक लोकांचा एक सूर ऐकायला मिळाला. तो तळ कोकणामध्ये असा होता, राणे परवडले पण वय तो रवींद्र चव्हाण नको. म्हणजे एक वेळ राणे चालतील पण रवींद्र चव्हाण नको. याचं कारण काय तर रवींद्र चव्हाण यांच्या राजकारणाचा बाज जो आहे तो जर आपण इटालियन माफियांचं गुन्हेगारी प्रवृत्ती पाहिली तर ते गोळीपेक्षा इंजेक्शनवर काम करतात असं म्हटलं जातं. तसं रवींद्र चव्हाण यांनी आपल्या संपूर्ण राजकारणाचा पोत बघा, जो माणूस केटी थापा किंवा भांडूप पश्चिमेकडच्या भागामध्ये राहिलेला आहे, वाढलेला आहे, लालबागच्या मार्केटमध्ये ज्याचं कधी काळी कार्यक्षेत्र होतं, अशा माणसाला दादागिरी, गुन्हेगारी, एखाद्याची गचांडी पकडणं हे काही नवीन नाही आहे आणि त्यामध्ये तो एकदम वाकबगार असतो. पण तुम्ही जेव्हा पक्ष बदलता, तुम्ही जेव्हा एखाद्या पक्षाच्या मुशीत काम करता, त्यावेळेला तुम्हाला त्या पद्धतीनं काम करावं लागतं, तुमचा बाज बदलावा लागतो. रवींद्र चव्हाणांनी तो आपला बाज बदलला आणि त्याचं यश त्यांना मिळालं. आता सध्या ते devendra fadnavis यांचे राजकीय हनुमान म्हणून, ते तसे अनेक आहेत पण त्यातला एक विश्वसनीय हनुमान म्हणून ते त्याच्यात काम करत असतात. लोकसभा निवडणुकीच्या आधीला याच रवींद्र चव्हाणांची तुतुमयमय कोणाबरोबर झाली तर श्रीकांत शिंदेबरोबर. आणि श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्या वादात थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पडावं लागलं. अगदी संघानेही त्यामध्ये भूमिका बजावली आणि त्यानंतर नागपूरहून काही सूत्र हलली आणि सगळं सुखन्वय झालं. आता याच रवींद्र चव्हाणांनी थेट पंगा घेतलाय तो कोणाशी तर ramdaskadam यांच्याशी. ramdaskadam कोण होते तर 2005ला narayanrane हे ज्या वेळेला शिवसेनेत बंड करण्याचा विचार करत होते त्यावेळेला रामदास कदमही त्यांच्याबरोबर सहभागी असल्याचं मातोश्रीतली विश्वसनीय सूत्र सांगतात. पण त्यानंतर ramdaskadam यांनी युटर्न मारला आणि तो युटर्न मारल्याबरोबर अत्यंत चाणाक्ष पद्धतीने shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी राणे गेल्यानंतर विरोधी पक्षनेत्याची माळ ही ramdaskadam यांच्या गळ्यात टाकली. आणि हाच ramdaskadam यांच्यासाठीचा टर्निंग पॉईंट होतो असं मला वाटतं. कारण ramdaskadam यांचा युटर्न जो आहे तो एका बाजूला जर आता आपण गेलो तर दरीत पडणार, दुसऱ्या बाजूला जर आपण उभं राहिलो तर ही सगळी लढाई आपल्याला अंगावर घ्यावी लागणार, अशा पद्धतीची ramdaskadam यांची त्यावेळची राजकीय अवस्था होती. आणि त्यामुळे ramdaskadam यांनी काय केलं तर ramdaskadam यांनी आपल्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये भाषणं गाजवायला सुरुवात केली. व्यासपीठावरून राणेंना एकेरी उल्लेख करत, त्यांना शिवीगाळ करत, त्यांना अर्वाच्य भाषेत बोलत शिवसेनेमध्ये क्राऊड पुलर नावाची एक आपली स्वतःची प्रतिमा बनवली आणि स्वतःचं उपद्रव मूल्यही तयार केलं. पण अर्थात त्यांचं हे उपद्रव मूल्य उद्धव ठाकरेंना बिलकुल पचत नव्हतं, पटत नव्हतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा आणि त्यांच्या संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा, म्हणजे उद्धव ठाकरे, मी ठाकरे कुटुंब म्हणजे तुम्ही चौघांचं जे कुटुंब आहे तेच ठाकरे कुटुंब असं कृपया समजा. म्हणजे उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे आणि या कुटुंबातला एक जो पाचवा कोण त्यावेळेला होता, आता तो नाहीये, तो मिलिंद नार्वेकर. या सगळ्यांच्या बाबतीत रामदास कदमांनी जे काही बोलायला सुरुवात केली त्यामुळे ramdaskadam हे बहुचर्चित ठरले आणि वादग्रस्तही ठरले. आता त्याच ramdaskadam यांनी रवींद्र चव्हाण यांची कळ काढलेली आहे. ठाण्यामध्ये एक मेळावा झाला. हा मेळावा खेड, दापोली या भागातले, रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही मंडणगड, दापोली आणि खेड या भागातल्या ठाण्यात राहणाऱ्या चाकरमान्यांचा हा मेळावा होता. या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाण यांनी काय दिवे लावले, ते चमकेगिरी करतात, चमकेश आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य हे ramdaskadam यांनी केलं. आता ramdaskadam यांनी हे वक्तव्य केल्यानंतर ते पुढे असं म्हणाले की या चमकेश मंत्र्याचा राजीनामा devendra fadnavis यांनी घ्यायला हवा आणि त्याला घरी पाठवायला हवं. आता हे बोलल्यानंतर devendra fadnavis हे का गप्प बसतील? कारण ramdaskadam यांचं शिंदेंच्या बंडामध्ये फारसं योगदान नाही मित्र हो, हे लक्षात ठेवा. ramdaskadam यांना हे कळून चुकलं होतं की उद्धव ठाकरेंबरोबर राहून त्यांचा राजकीय जो काही येणारा काळ असेल हा काही फारसा सुखान्वय नसेल. मागच्या वेळेला देखील योगेश कदम यांना जिंकून आणताना ramdaskadam यांच्या नाकी नऊ आले होते. आता तिथली परिस्थिती आणखी गंभीर आहे. अर्थात मुख्यमंत्री आपलं वजन कसं वापरणार त्याला, कारण तिथे आता भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी म्हणा किंवा तिथे असलेल्या शिवसेनेतून गेलेल्या आणि आता भाजपवासी झालेल्या सूर्यकांत दळवींनी ramdaskadam यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा ramdaskadam यांच्यावर तोफ डागलेली आहे. आता ramdaskadam यांचं फारसं योगदान नसताना, त्यांच्या मुलाला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मिळालेलं असताना, दुसरीकडे त्यांच्या दुसऱ्या मुलाला म्हणजे योगेश कदम यांना शेकडो कोटींचा विकास निधी मिळालेला असताना युतीतल्याच एका सदस्यावर जेव्हा ramdaskadam यांनी हल्ला केलेला आहे त्यावेळेला आपल्याला हेही समजून घेतलं पाहिजे की ramdaskadam यांना साधायचं आहे का. ramdaskadam यांना जे काही साधायचं असेल ते त्यांनी साधावं, पण त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या नादाला लागल्यामुळे झालंय असं की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बोललं जातंय की राणे परवडले पण रवींद्र चव्हाण नको, त्याचं कारण असं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक डॉक्टर भवन बांधायचं होतं आणि ते डॉक्टर भवन बांधण्यासाठी त्या जिल्ह्यातले जे काही डॉक्टर आहेत ते सगळे एकत्र झाले होते, पण त्यांना हे भवन बांधण्यासाठी सरकार मदत करू शकत नाही अशा पद्धतीचा एक अहवाल किंवा अशा पद्धतीची परिस्थिती समोर आली. तर एरवी दुसऱ्यांच्या जमिनी बळकावणारे नेते या कोकण किनारपट्टीवर आहेत मित्र. बघा, मी आपल्याला सांगतो की जसे माझे राजकारणात अनेक मित्र आहेत, रवींद्र चव्हाण हे काही माझे इतके घट्ट मित्र नाही आहेत. गेल्या अनेक दिवसात त्यांनी माझा फोन घेतलेला नाही आहे आणि ते कोणाच्याही फोनला फारसं उत्तर देणं वगैरे या सगळ्या औपचारिक पद्धतीमध्ये जात नाहीयेत. त्यांचे PA आहेत गोविंद येतेकर, त्यांनीही फोन घेतलेला नाहीये. तर अशा या रवींद्र चव्हाणांनी काम करताना मात्र कार्यक्रम अगदी अप टू डेट केलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर एरवी लोकांच्या जमिनी बळकावणं, खोटे सातबारा बनवून पेन्सिलने त्याच्यावर मार्क करणं, ते नंतर त्याच्यात खाडाखोड करून त्या जमिनी आपल्याकडे करून घेणं, हे असे उद्योग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक राजकारण्यांनी आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण अनेकांनी केले. पण आपली जमीन डॉक्टर भवनला देणारा किंवा कातकरी समाजाला आपली जमीन देऊन त्यांना तिथे त्यांची जी काही गोष्ट वास्तू उभारायची आहे, जी करायची आहे ती करू देणारा रवींद्र चव्हाण हा दुर्मिळ माणूस आहे. आणि बहुधा तो असा असल्यामुळे narayanrane असू द्यात किंवा ramdaskadam असू द्यात, या सगळ्यांना रवींद्र चव्हाण याच्या राजकारणापुढे किंवा यांच्या एकूणच चाणक्य नीतीपुढे हात टेकायला लागतायत. आता याच रवींद्र चव्हाण यांचा पंगा कोणाबरोबर होता, तर narayanrane यांचे ज्येष्ठ पुत्र असलेल्या डॉक्टर निलेश narayanrane यांच्याबरोबर होता. ते प्रकरण आपल्याला माहिती आहे, सागर बंगल्यापर्यंत गेलं, त्यानंतर त्यांनी राजकीय संन्यास घेण्याची भाषा केली आणि त्याच वेळेला मित्र हो, एकाच गाडीतून nileshrane आणि रवींद्र चव्हाण हे सागर बंगल्यावर पोचले होते. या दोन लोकांचं जे भांडण होतं त्या भांडणामध्ये काही पत्रकारही हात धुवून घेत होते आणि त्यावेळेला या दोन्ही नेत्याने त्याच एका वाहिनीच्या पत्रकाराला फोन लावले आणि तो पत्रकार हे भांडण कसं पेटवतोय, तोही कोकणातलाच आहे, आणि कसं वाढवतोय हे दोन्ही नेत्यांनी एकत्र ऐकल्याची घटनाही सागरच्या वाटेवर असताना घडलेली आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे की रवींद्र चव्हाण हे फक्त दादागिरीच करत नाहीत तर इतरही गोष्टी करतात. आता अशा पद्धतीत हे सगळं झालं कशावरून, तर मुंबई गोवा महामार्गावरून. तर जिथे केदारनाथमध्ये रस्ता बनवणाऱ्या नितीन गडकरी यांना अजून मुंबई गोवा महामार्गाचा टप्पा आणि कोणताच विकासाचा मार्ग दिसलेला नाहीये, किंवा नितीन गडकरींचे जिथे हात टेकलेले आहेत तिथे एकटे रवींद्र चव्हाण काय करणार आहेत? ramdaskadam यांनी रवींद्र चव्हाणांवर हल्ला करण्याच्या मागचं राजकारण वेगळं आहे मित्र, ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जे रवींद्र चव्हाणांनी जी ramdaskadam यांची धुलाई केलेली आहे, त्यानंतर devendra fadnavis यांनी देखील मुख्यमंत्र्यांबरोबर या ramdaskadam विषयामध्ये बोलायचं ठरवलेलं आहे. आता एक तर योगेश कदम आधीच अडचणीत आहेत, अडचणीत आहेत मित्र हो. जर आपण दापोली, खेड, मंडणगड या भागातले असाल तर कृपया समजून घ्या की तिथे काय स्वरूपाचं राजकारण आहे हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आता हे असं असताना योगेश कदम किंवा सिद्धेश कदम यांचे राजकीय शत्रू तिथे खूप असताना आणि सक्का भाऊ ramdaskadam यांच्या विरोधात असताना त्यांनी रवींद्र चव्हाण यांची कळ काढलेली आहे. ही काढलेली कळ किंवा एखाद्या मेळाव्यामध्ये केलेली टीका ही ramdaskadam यांना वाटते तितकी सोपी नाहीये आणि त्यामुळेच जो नेता आपली जमीन म्हणजे कुटुंबाची जमीन डॉक्टर भवनसाठी किंवा कातकरी समाजासाठी देतो तो खूप लंबी रेस का घोडा आहे. ते अत्यंत तोंड फटाक बोलतात रवींद्र चव्हाण, अरेतुरेवर बोलतात. जो संघाचा नेमस्तपणा किंवा भाजपचा टापटीपणा किंवा भाजपची एक चौकट जी असते ती रवींद्र चव्हाणांकडे वागताना बोलताना तुम्हाला दिसत नाही. गेल्या 40 वर्षातली सगळ्यात मोठी सभा devendra fadnavisांची त्यांनी आंगणेवाडीच्या परिसरामध्ये जेव्हा घेतली होती त्यावेळेला ती पात्रादेवी ते परशुराम या परिसरात झालेली अगदी नरेंद्र मोदींच्या सभेपेक्षा पण मोठी सभा ही त्यांनी आता तिथे करून दाखवलेली आहे. पण हा मुंबई गोवा महामार्ग न होण्यामागे फक्त एकटे रवींद्र चव्हाण कारणीभूत आहेत का? तर नाही. त्याची कारणं खूप गंभीर आहेत, त्याची कारणं खूप मोठी आहेत आणि ही कारणं जोपर्यंत संपूर्ण सरकार एकत्र येत नाही आणि त्यावरती तोडगा काढत नाही, कारण इथलं काम खूपच निकृष्ट पद्धतीचं झालंय. म्हणजे मी रवींद्र चव्हाण यांची बाजू घेतोय असंही नाहीये, त्याला रवींद्र चव्हाण जितके कारणीभूत आहेत तितके ramdaskadamही कारणीभूत आहेत, तितके राणे कुटुंबीय कारणीभूत आहेत, तितके दीपक केसरकर आणि वैभव नाईकही कारणीभूत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय प्रवाहातून बाजूला गेलेले सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले काही RTI activist आणि ब्लॅकमेलर असलेले लोकप्रतिनिधी आणि आमदार आणि तिथले त्यांचे बगलबच्चे हे देखील या मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेला कारणीभूत आहेत, हे आपण विसरायला नको. सध्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्याकडे संपूर्ण राज्याच्या सत्तेची जबाबदारी आहे त्या eknath shinde आणि devendra fadnavis यांना जर समृद्धी महामार्ग 4 वर्षात किंवा 5 वर्षात पूर्ण करता येतो तर मुंबई गोवा महामार्ग त्यांना का पूर्ण करता येत नाहीये याचा विचार सुद्धा ramdaskadam आणि रवींद्र चव्हाण या दोघांनीही करायला हवाय. रवींद्र चव्हाणांची कळ काढणं हे ramdaskadamांना महाग पडेल हे जे मी आपल्याला म्हणतोय हे आपल्याला पटतंय का? या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीत रवींद्र चव्हाण हे ramdaskadam यांच्यावर तुटून पडलेले आहेत आणि त्यांचं जे तुटून पडणं आहे त्याला devendra fadnavisांची साथ आहे. ramdaskadam यांचं ना नारायण राणेंशी पटलं, ना उद्धव ठाकरेंशी पटलं, ना रवींद्र चव्हाणांशी पटत आहे.
किंवा याच्या आधीही रामदास कदमांचे अनेकांशी खटके उडले, पण आता 70च्या पार असलेले ramdaskadam हे येणाऱ्या काळात आपल्या जेन नेक्स्टला कसे विजयी करतात यावरच या कुटुंबाच्या राजकीय वाटचालीची दारोमदार अवलंबून आहे. आपल्याला काय वाटतंय, ramdaskadam यांनी रवींद्र चव्हाणांची कळ काढून चूक केली आहे का? रवींद्र चव्हाणांसाठी devendra fadnavis जितक्या तत्परतेने धावून आलेले आहेत, eknath shinde यांच्या शिवसेनेतली मंडळी ramdaskadam यांच्यासाठी धावून आलेली नाही आहेत. याचा अर्थ आपण काय समजायचा? महायुतीमध्ये ramdaskadam यांनी मिठाचा खडा टाकलाय का? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपलं म्हणणं, आपलं जो काय मुद्दा आहे तो अगदी कमीत कमी शब्दामध्ये जर आमच्यापर्यंत पोहोचला, संसदीय भाषेत जर पोहोचला तर त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातले असे काही महत्त्वाचे विषय, व्यक्ती, घटना यांच्यावरती टाकलेला नेमका प्रकाश थेट, अचूक आणि बिनधास्तपणे बघण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत. आपण आम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.